Hello everyone, welcome back to my channel Oral Health Management by Doctor Alka Khade. विळखा अमली पदार्थांचा याविषयी आपण आज बोलणार आहोत. अंमली पदार्थ सेवन करणाऱ्या तरुणांकडून मेफेड्रोनला सर्वाधिक मागणी आहे. त्याखालोखाल गांजा, चरस, कोकेन, ब्राऊन शुगर, अफू अशा अंमली पदार्थांची विक्री शहरातील उच्चभ्रू भागात होते. यातील काही पदार्थ तर पानपट्टीवर देखील मिळतात. या धंद्यात काही इराणी तस्करही सामील असल्याचे बोलले जाते. अंमली पदार्थांचे काही व्यवहार तर समाजमाध्यमावरही होतात. विशिष्ट सांकेतिक नावांनी या पदार्थांची विक्री केली जाते. उदाहरण द्यायचं झालं तर मेफेड्रोनला सांकेतिक भाषेत म्याऊ म्याऊ असे म्हटले जाते. पुण्यात विक्री व्यवहाराबरोबरच अंमली पदार्थांचे उत्पादनही होत असल्याचे उघडकीस आले आहे. मध्यंतरी पुण्याजवळील कुरकुंभ औद्योगिक वसाहतीतील एका कंपनीत तयार करण्यात आलेले मेफेड्रोन थेट दिल्लीतून कुरिअरद्वारे लंडनला पाठविण्यात आल्याचे उघडकीस आले होते. त्यानंतर देशपातळीवरील तपास यंत्रणांनी अंमली पदार्थ तस्करांविरुद्ध कारवाई करण्यास सुरुवात केली. मेफेड्रोन तस्करीत आंतरराष्ट्रीय पातळीवरील बडे तस्कर गुंतल्याचे तपासात उघडकीस आले आहे. अंमली पदार्थ सेवन करणाऱ्या तरुणांचा वयोगट आता सतराव्या वर्षापर्यंत कमी झाला आहे. गेल्या दहा वर्षात याचे प्रमाण वाढले आहे. अंमली पदार्थ सेवन केल्याने आनंद मिळतो, दडपण कमी होते असे अनेक गैरसमज असतात. त्यातून मुले अशा पदार्थांच्या आहारी जात आहेत. त्यातही अल्पवयीन मुलांमध्ये गांजा या अंमली पदार्थाचे सर्वाधिक व्यसन आढळून येत आहे. या खालोखाल मेफेड्रोन म्हणजे एम डी हा पदार्थ आहे. सहज उपलब्ध होत असल्यामुळे मुले अंमली पदार्थांचे सेवन करतात असे निरीक्षण आहे. पूर्वी मुंबईसारखे महानगर वगळता उर्वरित महाराष्ट्रातील मुलांमध्ये अंमली पदार्थ सेवनाचे प्रमाण फार नव्हते. गेल्या दहा वर्षात हे प्रमाण झपाट्याने वाढले. केवळ उच्चभ्रू वर्गात अंमली पदार्थांचे सेवन होते असा समज असतो. मात्र आता तशी परिस्थिती राहिलेली नाही. समाजमाध्यमातून अंमली पदार्थांविषयी मिळणारी माहिती, त्यातून निर्माण होणारे आकर्षण याचा मोठा पगडा आहे. त्याचबरोबर मित्र, पालक अंमली पदार्थ सेवन करतात, त्यामुळे सवय लागायला अशीही कारणे आहेतच. अंमली पदार्थांची सहज उपलब्धता, कायद्याचा न राहिलेला धाक, सो what attitude, पैशाच्या जोरावर काहीही मॅनेज करता येतं हे दृष्टिकोन तरुणाईला अंमली पदार्थांच्या विळख्यात ओढून नेत आहे. समाज म्हणून खडबडून जागे होण्याची हीच खरी वेळ आहे. अंमली पदार्थ उलाढाल अब्जावधी रुपयांवर पोहोचली आहे. अंमली पदार्थ खरेदी विक्री व्यवहार दिसतो तितका सोपा नाही. बिटकॉइनवर हा व्यवहार होतो. डार्क आणि डीप अशा दोन प्रकारात हा व्यवहार होतो. पुण्यातील पबमध्ये अंमली पदार्थांचे सेवन करणाऱ्या तरुणांची चित्रफीत व्हायरल झाल्यानंतर खळबळ उडाली असली तरी हा प्रश्न फक्त पुण्यापुरताच नाही. अंमली पदार्थ ज्या सहजपणे उपलब्ध होत आहेत आणि तरुण पिढी ज्या वेगाने त्याच्या आहारी जात आहे, ते सगळे खरोखरच चिंताजनक असे आहे. काही हॉटेल्स आणि पबवर धाडी घालून हा प्रश्न सुटणार आहे का? त्याच्या मुळाशी जायची आपली इच्छा आणि तयारी आहे का? ठरवा. इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन. पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्ही मला इंस्टाग्रामवर फॉलो करू शकता, oral health management by doctor Alka Pakhare Khade, आणि माझं फेसबुक पेज आहे dental care clinic by doctor Alka Khade. तुम्ही मला यूट्यूबवर फॉलो करू शकता, beautiful life by doctor Alka Khade. Thanks for watching.